नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या पी एस ब्लॉग्स या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आले, ज्यामध्ये तुम्हाला आपल्या लाईन बाजारातील त्र्यंबोली प्ले कॉर्नर या मंडळाचा इतिहास तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लाईन बाजारातील त्र्यंबोली प्ले कॉर्नर मंडळाचा इतिहास जाणून घेऊया. माझ्यासोबत आहेत त्र्यंबोली प्ले कॉर्नरचे सभासद विजय जाधव महाराज. तर त्र्यंबोली प्ले कॉर्नर मंडळाची जी काही स्थापना आहे ती कधीपासून झाली, म्हणजे मंडळ कधीपासून सुरुवात झाली?
प्रथमतः अ, तुमचं मी सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव आमच्या त्र्यंबोली प्ले कॉर्नर मंडळाच्या वतीने अ, याही वर्षी मोठ्या उत्साहात अ, साजरा करण्यात येत आहे. साधारण आमच्या मंडळाची स्थापना एकोणीसशे सत्त्याऐंशी म्हणजे आज अडतीस वर्ष पूर्ण झाली. तसेच अ, गणेशोत्सवाला साधारण तीस ते एकतीस वर्ष आम्ही गणेश उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करतोय. सुरुवातीला लहान अ, प्रमाणात करणारा गणेशोत्सव आज या ठिकाणी खूप मोठा गणेशोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. आणि या गणेशोत्सवात यावर्षी प्रथमच आमच्या मंडळाने अ, रक्तदान शिबिर एक सामाजिक उपक्रम अ, या ठिकाणी राबवला आहे. तसेच अ, या ठिकाणी अ, दरवर्षी आमच्या मंडळातर्फे गणेशोत्सवात महाप्रसाद, अ, सजीव विनोदी देखावा अ, या ठिकाणी साजरा होत असतो. मंडळाचं तसं म्हटलं तर सर्व सण या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने साजरे होतात. त्यात त्र्यंबोली यात्रा असो, अ, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो, अ, मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे अ, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पण गेली पंचवीस ते तीस वर्ष आम्ही या ठिकाणी साजरी करतो. अ, तसेच अ, या ठिकाणी अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त पन्हाळा किल्ले पन्हाळगडावरनं ज्योत आणण्याची परंपरा मंडळाने आजही कायमस्वरूपी या ठिकाणी अ, अखंडपणे ठेवली आहे. तसेच या अ, सार्वजनिक गणेशोत्सवाबरोबरच शारदीय नवरात्री उत्सवही आमच्या मंडळाच्या वतीने मोठ्या प्रमाणात अ, या ठिकाणी साजरा होत असतो. पारंपरिक वाद्य तसेच अ, इथे या ठिकाणी नवरात्राला नऊ दिवस भजन व दांड्यांचा कार्यक्रम तसेच पालखी वगैरे या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात अ, शारदीय नवरात्र उत्सव पण अ, कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात होतो. एकोणीसशे सत्त्याऐंशीला आमचं मंडळ स्थापन झालं. त्यानंतर साधारण एकोणीसशे ब्या- ब्याण्णव त्र्याण्णवला आमची अ, त्र्यंबोलीची अ, त्र्यंबोली प्ले कॉर्नर या नावाने हॉकी टीम चालू झाली. कालांतराने अ, एक चार पाच वर्षांनी त्यात दोन भाग पडून भगवा रक्षक व त्र्यंबोली अशी पण दोन अशा दोन टीमा दोन संघ अ, हॉकी खेळा खेळायला लागले. त्यात अनेक राष्ट्रीय खेळाडू अ, तयार झाले. पण कालांतराने त्यांच्या प्रत्येकांचा आपापले व्यवसाय किंवा नोकरी सांभाळून हे संघ अ, कालांतराने बंद पडली. आता
अशा तऱ्हेने मी हा त्र्यंबोली प्ले कॉर्नरचा व्हिडिओ केला आहे. व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.